आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षाचा या ठिकाणी मानकरी ठरले गुरुदत्त प्रसन्न पैलवान ग्रुप ललगुण, ललगुणकरांचा घरचा साज पळाला बिस्किट आणि शंभू, ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षाचे या ठिकाणी मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा आणि उत्तेजनार्थ बक्षाचे या ठिकाणी मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी सिद्धेश्वर प्रसन्न गणेश देशमुख सिद्धेश्वर कोरळी ही गाडी सुद्धा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली. त्याचबरोबर या ठिकाणी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी अथर्व यादव शिरगाव मनमंदिर उद्योग समूह कृषी सेवा केंद्र पाली या गाडीचा सुद्धा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली मल्हार आणि डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहारदादा पाटील बाहळवणीकरांचा कमांडर ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी आजच्या अंगापूरकरांच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये 5 नंबरचे मानकरी ठरले. पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी दीपक शेडगे अंगापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पाचवा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. दीपक शेडगे अंगापूरकरांचा शिवराज आणि त्यांच्याबरोबर पळाला पुणेकरांचा डमरू आणि त्यांना या ठिकाणी सेमीला सामना निकाल झाला होता. जीवन ड्रायव्हर निनामकरांचा पन्हाळा आणि त्यांच्याबरोबर पळाले मासुर्णेकर ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी बहुनाथ प्रसन्न रहिमतपूर गणेश प्रसन्न वीरा अमित शिवणकर खर्शी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. वाघोलीकरांचा शंकर आणि त्यांच्याबरोबर मरडे खर्शीकरांचा आदत किंग आणि ज्यांना या ठिकाणी सेमीला सामना निकाल झाला होता. रहिमतपूरकरांचा आदत किंग आणि त्यांच्याबरोबर पळाला कोंडवेकरांचा बलमा ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानातील 3 नंबरचे मानकरी तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली 5 वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सोरा विजय मधने बनगर कोरी फलटण या आजच्या मैदानामध्ये आघाडीचा आजच्या मैदानात तिसऱ्या क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. SK Patil Wanewadi Monya group चिंचनेरकरांचा निशाण आणि त्यांच्याबरोबर पळाला सर्जा ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये 2 नंबरचे मानकरी दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी स्वरा किरण यादव मयूर भोसले किनई ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशी गाडी पळाली. मयूरदादा भोसले शुभम भैया भोसले शिवकेश सोन्या भोसले स्वरा किरण यादव अप्पा ग्रुप किनई यांचा रायबा आणि त्यांच्याबरोबर पळाला.
माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके सातारा रोड, गोविंद फौजी सातारा रोड यांचा या ठिकाणी पेढा उर्फ सर्जा. सर्जा आणि रायबा आजच्या मैदानामध्ये दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी. सुंदर अशा मैदानामध्ये आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर नवरी गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न दूध संकलन केंद्र वाघोली या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. रमजान पटेल वाघेरीकरांचा घरचा साज पळाला. किंग आजच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरला. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.